नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं MBBS BDSच्या संदर्भाने पहिल्या राऊंडची अलॉटमेंट आलेली होती. 22 तारखेपर्यंत या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी वेळ आहे, परंतु यानंतर जे पुढचे राऊंड होणार आहेत त्याबद्दल जे ते विद्यार्थी व पालकांकडनं बरीचशी विचारणा होती. विशेष करून MBBS BDSचा पुढचा राऊंड कधी होणार, BAMSचा पुढचा राऊंड, पहिला राऊंड कधी सुरू होणार, चॉईस फिलिंग कधी होणार, तर या विषयाला घेऊन साधारण शॉर्टमध्ये जे काय अपडेट्स आहेत ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. आणि सोबतच महाराष्ट्रामध्ये BAMS गव्हर्नमेंटचे एकूण कॉलेजेस किती आहेत, कुठे आहेत, त्याच्या जागा किती आपल्यासाठी उपलब्ध आहेत, या सर्व माहितीच्या संदर्भामध्ये डिटेल व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जर बघायला गेलं तर महाराष्ट्राचा जो MBBS BDSचा जो पहिला राऊंड लागलेला आहे, तर या राऊंडच्या रिपोर्टिंगसाठी 22 जानेवारीपर्यंत, सॉरी, 22 ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी वेळ मिळालेला आहे. 22 ऑगस्टनंतर ऑल इंडियाचं जे शेड्यूल आहे त्याचंही 22 तारखेपर्यंत रिपोर्टिंग आहे, परंतु ऑल इंडियाचं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल अजून आलेलं नाही आहे. त्याला विचारात घेऊन महाराष्ट्राच्या MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल येईल आणि महाराष्ट्राचं जेव्हा MBBS BDSचं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल येईल त्याला पॅरलल साधारण 2-4 दिवस उशिरा BAMS आणि BHMSचं शेड्यूल येईल. थोडक्यात काय, तर आज 18 ऑगस्ट आहे. साधारण इथून पुढं अजून आठवडाभर ह्या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत येण्यासाठी वेळ आहे. त्यामुळं पुढच्या आठवडाभरात तरी काही या प्रक्रिया सुरू होणार नाही. टेंटेटिव्ह 22-23 तारखेपर्यंत आपल्याला यासाठी वेट करावं लागेल. यानंतर शेड्यूल आपल्याला उपलब्ध होतील आणि मग त्याप्रमाणे जे ते पुढची प्रक्रिया होईल. तरी एक आठवडा BAMSसाठी आपल्याला वाट पाहावी लागेल, MBBSसाठी सुद्धा एक आठवडा वाट पाहावी लागेल, असं आपण थोडक्यात या ठिकाणी सांगू शकतो. तर हे झालं राऊंडच्या संदर्भात. आता जो आपला व्हिडिओचा मुख्य विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण गव्हर्नमेंटचे BAMS colleges किती आहेत, एडेड कॉलेज किती आहेत आणि यामध्ये एकूण कॅपॅसिटी किती आहे, इंटेक किती आहे. तर शॉर्टमध्ये आपण पहिलं हे बघूया की महाराष्ट्रामध्ये नेमकी कॉलेजेस जे गव्हर्नमेंट आणि एडेड कॉलेजेस जे आहेत ते थोडं बायफर्केट करून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. महाराष्ट्रामध्ये एकूण पहिले तर 6 गव्हर्नमेंट BAMS colleges आहेत. पहिलं कॉलेज जे अतिशय नामांकित आहे ते म्हणजे RA Poddar. दुसरं कॉलेज गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय बारामती. तिसरं गव्हर्नमेंटचं कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड. त्यानंतर गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय उस्मानाबाद, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय जळगाव आणि शेवटचं गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर. तर अशा पद्धतीनं 100% गव्हर्नमेंट अंडरटेकिंग असलेले हे 6 आयुर्वेदिक महाविद्यालय आहेत. साधारण यांची जर आपण कॅपॅसिटी बघायला गेलं तर एकूण जे हे 6 कॉलेजेस आहेत यामध्ये RA पोद्दारला एकूण 125 सीट्स आहेत, जळगावला 125 आहेत, नागपूरसाठी 116 सीट्स आहेत, बारामतीला 100 जागा आहेत आणि उस्मानाबादच्या कॉलेजला 63 सीट्स आहेत आणि नांदेड गव्हर्नमेंटला 125 सीट्स आहेत.
तर ही एकूण कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये 15% हा ऑल इंडिया कोटा असतो, त्यावर पुढे बोलूया आपण. तर हे झाले गव्हर्नमेंटचे जे काही एकूण कॉलेजेस उपलब्ध आहेत महाराष्ट्रामध्ये, सहा कॉलेजेस. त्यानंतर दोन मायनॉरिटी इन्स्टिट्यूट महाराष्ट्रामध्ये आहेत. मायनॉरिटी म्हणजे एक हिंदी मायनॉरिटी आहे KG Mittal Mumbai आणि दुसरं जे महाविद्यालय आहे ते सोलापूरला स्थित आहे, ते म्हणजे सेठ गोविंदजी रावजी मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे BMS कॉलेजच्या संदर्भाने, जैन मायनॉरिटी आहे थोडक्यात. तर या ठिकाणी जे येतं BMSसाठी जे येतं ॲडमिशन्स होतात. तर हे ॲडिशनली दोन कॉलेजेस आहेत जिथं एका ठिकाणी 50ची कॅपॅसिटी आहे आणि दुसऱ्या ठिकाणी साधारण 60ची कॅपॅसिटी आहे. तर अर्थात या दोन्ही कॉलेजला मिळून 110 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. परंतु या जागा जैन मायनॉरिटीचे जे स्टुडंट आहेत त्यांच्या संदर्भाने आणि हिंदी मायनॉरिटीच्या संदर्भाने महत्त्वाच्या आहेत. इतर सगळ्या मुलांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळणार नाही, कारण ते मायनॉरिटी कॉलेजेस आहेत. सो 22पैकी जे कॉलेजेस होते ते दोन अशा पद्धतीनं बाजूला जातात. उरतात सहा गव्हर्नमेंट, ज्याचा आपण सुरुवातीला उल्लेख केला, आणि उर्वरित 14 कॉलेजेस, ज्याच्यामध्ये आपण शॉर्टमध्ये आपण या ठिकाणी आता माहिती घेणार आहोत. तर दुसरं महत्त्वाचं जे कॉलेज आहे म्हणजे एडेडच्या संदर्भाने मी तुम्हाला सांगतो आता, आयुर्वेदिक महाविद्यालय सायन, जे की मुलं प्राधान्यानं मुंबईसाठी जे जायला इच्छुक आहेत ते सायनला प्राधान्य देतात. त्यानंतर भैयासाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालय हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेलं कॉलेज आहे. त्यानंतर ज्याची खूप क्रेज आहे, ज्यांना पुण्यात शिकायचं आहे अशा मुलांच्या दृष्टीनं एक अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय आणि दुसरं टिळक आयुर्वेद महाविद्यालय, हे दोन्ही कॉलेजेस अतिशय नामांकित आहे. त्यातले त्यात जर आपण टिळक आयुर्वेदिक महाविद्यालयाचं जर बघितलं तर 125ची कॅपॅसिटी आहे, म्हणजे खूप मोठं कॉलेज जे आहे ते त्या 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 ठिकाणी आपल्याला कॅपॅसिटीच्या बाबतीत हे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते SCM Arangala वैद्यकीय महाविद्यालय, हे कॉलेज हे सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर वसंतदादा पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय हे मिरजला सांगलीमध्ये हे स्थित आहे. त्यानंतर गंगाधर शास्त्री गुणे हे आपलं नगर जिल्ह्यामध्ये असलेलं हे कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आयुर्वेदिक महाविद्यालय पंचवटी नाशिक, हे अतिशय प्राईम लोकेशनला हार्ट ऑफ सिटी असलेले हे कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे KVT Randhir आयुर्वेदिक महाविद्यालय धुळे, बोराडी धुळे. तर हे कॉलेज महाराष्ट्राच्या दृष्टीनं म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज जरी असलं, म्हणजे एडेड म्हणूया आपण त्याला, तरी याचा कट ऑफ बऱ्यापैकी कमी असतो. ज्या मुलांचे थोडे रिजनेबली मार्क कमी आहेत हे मुलं या कॉलेजला प्राधान्यानं प्रयत्न करू शकतात. बऱ्याचदा हे कॉलेज कमी मार्कांना सुद्धा मुलांना मिळतं. तर KVT Randhir Dhule, Boladi Dhule असं लक्षात ठेवा, हे बोराडीला हे कॉलेज लोकेटेड आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते श्री आयुर्वेद महाविद्यालय नागपूर हेही अतिशय मोठं कॉलेज आहे. इथं 125 सीटची कॅपॅसिटी आहे. इंटेक कॅपॅसिटी या ठिकाणी मोठी आहे. त्यानंतर श्री गुरुदेव मोझरी, म्हणजे अमरावतीपासून 40 किलोमीटर अंतरावर मोझरी हे लोकेशन आहे. त्या ठिकाणी हे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय आहे, एडेड म्हणूया आपण त्याला. त्यानंतर 75ची कॅपॅसिटी त्या ठिकाणी आहे. त्यानंतर विदर्भ आयुर्वेद महाविद्यालय हे अमरावती लोकेशनला स्थित असलेलं हे कॉलेज आहे. त्यानंतर राधाकिशन तोष्णीवाल हे अकोला या ठिकाणी असलेलं कॉलेज आहे. आणि त्यानंतर DMM Ayurveda महाविद्यालय यवतमाळ या ठिकाणी 75ची कॅपॅसिटी, हे एक अतिशय महत्त्वाचं कॉलेज आपण म्हणूया. तर अशा पद्धतीनं सहा गव्हर्मेंट, दोन मायनॉरिटी आणि 14 एडेड कॉलेज हे महाराष्ट्र राज्याच्या प्रक्रियेमध्ये उपलब्ध असतात. त्या दोन कॉलेज मात्र हे अगदी हिंदी मायनॉरिटी आणि जैन मायनॉरिटीसाठी आहेत. त्यामुळं 20च कॉलेजचा जर आपण सारासार विचार केला तर एकूण सीट्स किती उपलब्ध राहतील ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे कॉलेजेस आहेत, 22 कॉलेजेस, तर या 22 कॉलेजच्या मिळून महाराष्ट्रामध्ये 1827 जागा आहेत. यापैकी सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ऑल इंडिया कोटा, जो की 15% आहे. तर 15% कोट्यामध्ये जवळजवळ 274 जागा ह्या ऑल इंडियामध्ये जातात. मग ज्या उरलेल्या 1553 सीट्स आहेत ह्या महाराष्ट्र राज्यातील मुलांसाठी उपलब्ध आहे. अर्थात त्यामध्ये एकूण जे मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे त्यांच्या 17 जागा जर आपण वजा केल्या तर साधारण 1553 मायनस 93, 1460 जागा ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध आहे. म्हणजे ओव्हरऑल जे जनरल कॅटेगरी वाईज जे रिझर्वेशन आहे असं आपण त्याला म्हणूया. तर बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांची विचारणा असते, सर, आम्हाला गव्हर्नमेंट BMS मिळेल का? आमचा इतके स्कोर आहे, आम्हाला इतके मार्क आहे. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हे आवर्जून सांगतो, एकूण फक्त 1460 जागा आहेत. याही जागा त्या त्या कॅटेगरीमध्ये डिवाईड होतात. नंबर ऑफ रिझर्वेशन आहे, SC category आहे, ST आहे, NT 1 आहे, NT 2 आहे, NT 3 आहे, VJNT आहे, SBC आहे, OBC आहे, SEBC आहे, EWS आहे. याशिवाय गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये D1 D2चं रिझर्वेशन आहे. बाकी अजून बरेचसे रिझर्वेशन आहेत. सो थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की बऱ्याचदा जे आपण गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का हे जे आपण सहज विचारतो, तर याच्यात कॅटेगरीनुसार जर आपण बघितलं तर SC, ST, NTB, VJNT जर वगळले आपण तर बाकी इतर कॅटेगरीचे कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला असतात. साधारण असं गृहीत धरूया की जर साधारण 470-75पर्यंत जर MBBS खाली आलं तर 469 किंवा 465पासून खालची मुलं हे गव्हर्नमेंट BMSच्या जागा ॲक्वायर करतात.
त्यामुळे अगदी ज्याला 400 मार्क आहे त्याला BMS government मिळेल का, तर मिळणार नाही. हे थोडक्यात तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. अर्थात तुम्ही प्रयत्न करावेत, प्रयत्न करू नये असं माझा अर्थ म्हणण्याचा अर्थ नाही किंवा बोलण्याचा अर्थ नाही आहे. तुम्ही प्रयत्न करा, चॉईस फिलिंग करा, प्रोसेसमध्ये राहा, योगायोगाने मिळालं तर घ्यायचं. पण अगदी 400वाल्यालाच गव्हर्नमेंट BMS मिळेल का असं जे बऱ्याचदा विचारलं जातं, तर याचं हे साधारण उत्तर आपल्याला या ठिकाणी मी देतोय. सो थोडक्यात महाराष्ट्रामध्ये ज्या एकूण सीट्स आहे त्या 22 कॉलेजमधील एकूण 1460 जागा महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध असतील. मायनॉरिटीच्या मुलांना साधारण त्यातल्या 93 सीट्स उपलब्ध राहतील. बाकी त्याचा ऑल इंडिया कोट्यामध्ये 27 जागा त्या ठिकाणी उपलब्ध असतील, 17 जागा सॉरी. हे एकूण महाराष्ट्राचं एकूण गव्हर्नमेंट BMSचं चित्र जे आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.